नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण घोड नदीच्या तीरी शेळ्या पाणी पाजायला आणलेल्या आहेत आणि बघा नदीला पाणी पण आलेलं आहे, ते पण दाखवणार आहे. सर्व शेळ्या चालल्यात पाणी प्यायला, काही पहा पुढं पळत गेल्यात, पोचल्या पार पाण्यापाशी. आणि खूप असं मस्त बदबदा पाणी आलंय नदीला. बघा खूप छान मस्त पाहायला आहे, पाणी आलंय नदीला. आणि बघा आता खूप तहान लागली त्यांना. सकाळी लवकर नऊ वाजता सोडल्या होत्या. चला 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 चला, पाणी पिऊन घ्या, पाणी पिऊन घ्या, पाणी पिऊन घ्या, पाणी पिऊन घ्या. काय मस्त पाणी चाललंय बघा. परिसर बी खूप छान मस्त आहे पाहण्यासारखा. आत्ताच पाणी आलेलं आहे नदीला आणि सगळा पूर्ण टोटल खडक. आणि ही आहे घोड नदी. अरे इकडं पाणी प्यायचं सोडून तिकडं कुठं चालल्यात वर डबकातले प्यायला. लय शेळी एक गदा चांगलं पाणी सोडून इकडे डबकात प्यायला चालल्यात. तिकडं पाणी नाही का, इथं डबकातले प्यायला चालल्या. तिकडे एवढं जोरात मस्त वाहतं पाणी चाललंय, ते दिलं सोडून आणि इकडे डबकातलं पाणी पितात. हट! कसला आवाज येतोय बघा, बद बदा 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 पाण्याचा. पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या. आणि बघा गेट टाकलेत बरं का आता. आता हो फुल बंधारा पाण्याने भरून ठेवणार, मग याचा उपयोग दोन महिने पाणी उपसण्यासाठी होणार बरं का. खूपच छान पाणी चाललंय बघा. दोन महिने आता एकदा फुल हा डॅम भरला, डॅम म्हणजे बंधारा फुल भरला का का दोन महिने पाणी नदीचं बंद. मग इथून पाणी शेताला जाणार. दोन दोन अडीच अडीच किलोमीटर पाईपलाईन इथून गेलेले आहे बरं का मित्रांनो.
चला तुम्हाला जवळ जाऊन पाण्याचं मस्त दाखवतो कसलं पाणी चाललंय आणि पोहावंसं वाटतंय. खूप दिवसांनी आज नदीला आलेलो आहे, वाटतंय पाण्यात पोहावा. बघा पाणी, एक मोरी फुल भरून चाललेली आहे आणि बाकीच्या सर्व बंधाऱ्याला गेट टाकलेलं आहे बरं का. आणि मी येत असतो महिन्यातून दीड महिन्यातून नदीला पाण्यावरती, कारण थोडं लांब असतं. इकडच्या बाजूला जर शेळ्या जर माझ्या आल्या तर मग मी पाणी प्यायला आणतो बरं का इकडं. ह्या बाजूला जर आल्या तर तर मग एवढ्या लांब आणतो मी शेळ्या पाणी प्यायला. या बाजूला जर नाही आलो तर मग मी तिकडं घरीच नेत असतो पाणी प्यायला. पहा ना किती मस्त पाणी आहे, खूप नितळ पाणी आहे बघा. खात पाण्यातले खडक सुद्धा दिसत आहे. असं वाटतं इथंच बसून राहावं. गारवा पाण्याच्या याच्यामुळे ना थंड गारवा वाटतो आणि खूप छान वाटतं बरं का. शेळ्या पाणी पिऊन उभ्या राहिल्यात आता तिकडं, पा पाणी पिऊन उभ्या राहिल्यात. या खूप छान पाणी आहे. आणि तुम्हाला सांगतो आता हा डिंब्याचं पाणी फुल धरलं का, बंधारा फुल धरला का, याचं दोन महिने पाणी उपसायला जाते. त्याच्यानंतर परत पाणी संपलं का परत नदीवरला डिंबा धरण आहे आम्हाला, त्या डिंब्या धरणाचं पाणी येतं बरं का. दोन महिन्यातून परत एकदा पाणी येणार. असं अजून दोन वेळा पाणी आलं का उन्हाळ्याचा आमचा पूर्ण वाढा पडत आहे. आणि ह्या नदीमुळे जवळजवळ हजारो हेक्टर क्षेत्र पाण्याखाली आलेलं आहे. आणि केवळ नदीमुळं नाही तर या बंधाऱ्यामुळे आलेलं आहे. काय होतं माहिती आहे का, हात जर बंधारा जर नसला तर इथं पाणी साठून राहत नाही आणि पाणी जर साठून जर नाही राहिलं तर मग नदीत पाणी नाही राहत आणि ढाळ आहे नदीला, पाणी लगेच हे पा कसं खळखळ पळतंय सगळं खाली पाणी. मोठ्या याला खाली एक मोठं चिचणीचं तळं आहे, त्या तळ्यात जाऊन पाणी जातं सगळं हे. त्याच्यामुळे इथं खडक आणि ढाळ असल्यामुळं पाणी थांबून राहत नाही.
म्हणून हा वीस पंचवीस वर वर्षापूर्वी हा डॅम बंधारा बांधलेला आहे. आणि ह्या बंधाऱ्याचा एवढा इथल्या शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे की तुम्हाला सांगतो, प्रत्येक शेतकऱ्याचं पाच दहा एकर क्षेत्र पाण्याखाली आलेलं आहे. कुणाच्या डाळिंबाच्या बागा आहेत, कुणाचं गाई पालन आहे, कुणाचं शेळी पालन आहे. तर अशा पद्धतीचं सर्वांनी ह्या नदीच्या पाण्याचा उपयोग करून घेतलेला आहे. आणि खूप छान मस्त असं एकदम आमच्या इकडं माळरान जमीन आहे मित्रांनो, पण त्या माळरान जमिनीवरती सुद्धा नंदवन नंदनवन फुललेलं आहे. केवळ केवळ हे आमच्या घोड नदी गंगे मातेमुळं, नाहीतर हा ओसाडच परिसर असता. नदी असून जर तिला पाणी नसेल तर काय फायद्याचं नाही. पण केवळ हे तुम्हाला सांगतो, दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच किलोमीटरच्या अंतरावरती, दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच किलोमीटरच्या अंतरावरती हे असे बंधारे झालेले आहेत. आणि ह्या बंधाऱ्यामुळं नदीला पाणी साठून राहतं आणि नदीला पाणी साठून राहिलं म्हणून इथला सगळा जो जमीन आहे, सगळा जो एरिया आहे तो सर्व पाण्याखाली आलेला आहे. आणि खरं तसं जर पाहिलं तर ही वरच्या पांडुरंगाचीच कृपा आहे. आम्ही ह्या मायभूमीमध्ये जन्म घेतलेला जन्म घेतला हे आमचं भाग्य आहे. कारण जर आणि आणखीन खालती जाऊन जर पाहिलं दुसऱ्या तालुक्यांमध्ये तर खूप वाईट परिस्थिती आहे. तिथं पाण्याचा खूप टंचाई असते. त्यांच्याकडं पाणी त्यांना वर्ष वर्ष पाणी पाहायला भेटत नाही. किंवा इतर तुम्ही भागामध्ये गेले, इतर जिल्ह्यामध्ये गेले, नगर जिल्ह्यामध्ये जर गेले तर तिकडंसुद्धा खूप असं दुष् दुष्काळ आणि भयानक परिस्थिती असते. पण तसं आम्ही नशीबवान भाग्यवान आहोत. ह्या घोड नदीच्या घोड नदीच्या याच्यामुळे आमचं सगळा एरिया बागायती झालेला आहे आणि त्यामुळंच आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो की आम्ही या भूमीमध्ये जन्माला आलो आणि आमच्या सर्व शेती पाण्याखाली आलेली आहे. तर असो, खूप छान मस्त परिसर आहे आमचा. आणि मित्रांनो, पाणी जर असेल तर जीवन आहे, नाहीतर मग काही जीवनाचा अर्थच नाही आहे. पाणी जर असेल तर सर्व काही होईल, पाणी जर नसेल तर माणूस काहीच करू शकत नाही, कारण सर्व पाण्यावरती अवलंबून आहे. पाणी जर असेल तर शेती पिकेल, शेती जर पिकली तर तुमच्या माझ्यासारखे गोरगरीब नोकरदार वर्ग यांना अन्नधान्य आम्ही शेतकरी पुरवठा करू शकतो. आणि म्हणूनच मी तर खूप खूप आभारी किंवा भाग्यवान म्हणतो मी की या जन्मभूमी भूमीमध्ये आमचा जन्म झाला. असो ठीक आहे. असेच आपले नवनवीन व्हिडिओ असणार आहेत शेतीविषयक, शेळीविषयक. तर आपले व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद आणि मनापासून आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, अशा पद्धतीने आमचं गावाकडचं जीवन आहे. तर खूप छान मस्त असं गावाकडचं जीवन आहे आणि हे असंच गावाकडचं जीवन कायम असंच आनंदमय जावो आणि राहो अशीच मी आपल्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. आणि सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या मंडळींना, सर्व जे जे यूट्यूबवरती माझे व्हिडिओ पाहतात, जे पाहत नाही, जे पाहतात, अशा सर्व मंडळींना माझा मनापासून नमस्कार आणि सर्वांचा मनापासून आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.